Welcome to Rashmi's Rasoi. पाला मासा तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, त्याला खूप काटे असतात पण खायला खूप टेस्टी आहे. त्यामुळे त्याचे काटे कमी लागावे म्हणून पाला मासा कापण्यापासून त्याचं कालवण कसं बनवायचा हा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पाला मच्छीचं कालवण आणि फ्राय करण्यासाठी आपण हा हे बघा अगदी मोठ्या साईजचा पाला घेतलाय, म्हणजे माझ्या हातापेक्षा पण मोठा होतोय एवढा मोठा पाला आहे. आणि हा जो पोट फुगलेला दिसतोय तुम्हाला म्हणजे ह्याच्यात गाबोळी आहे छानशी एक. नंतर आपण हळद वापरणार आहोत. सर्वात आधी कालवण बनवणार आहोत, त्याचे इन्ग्रेडियंट्स दाखवते. हळद घेतली आहे चमचाभर, तीन चमचे घरचा हा आगरी कोळी मसाला, तेल वापरणार आहोत तीन टेबलस्पून, दोन हिरव्या मिरच्या थोडे तुकडे करून घेतले, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात. नंतर सुकं खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या नेहमीप्रमाणे पाणी न घालून हे असं वाटण तयार करून घेतले. कालवणासाठी आपण चिंच वापरणार आहोत म्हणून लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत ठेवली आहे. चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वांनाच पाला कापता येतो असं नाही आहे आणि तुम्ही बाजारातनं देखील कापून घेऊ शकता. ह्याची ही जी वरची खवलं आहेत ना ती काढून घेणार आहोत. आणि आज मी तुम्हाला पाला वेगळ्या पद्धतीने कापून दाखवेल, कारण का सर्वांना माहिती आहे पाल्याला खूप काटे असतात, पण ही मच्छी खूप टेस्टी असते, त्यामुळे काटे कमी लागावे म्हणून कसा कट करायचा हे दाखवते. सर्वात आधी आपण ह्याची खवलं काढून घेऊया. खवलं पूर्ण आपण ह्याची काढून घेतली. आता हा डोक्याचा जो भाग आहे तो कट करून घेऊया आणि अलगच कट करायचा आहे, कारण का तुम्हाला माहिती आहे ह्याच्यात गाबोळी आहे. हे बघा त्याचं डोकं बघूनच तुम्हाला कळेल का किती फ्रेश हा पाला आहे. आता ही पाल्याची जी ही बाजू आहे ना, पाठीची बाजू म्हणजे ही साईड आहे ना, इकडनं आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. हे साईडचे फिन्स काढून घेते. जसं आपण भरण्यासाठी पापलेट नाही का चिरून घेतो, सेम त्याच पद्धतीने हा पाला असा इथून चिरून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कालवण किंवा फ्राय खाताना जास्त काटे लागत नाही.
हे बघा, अशा पद्धतीने हा पाला मधून आपण असा चिरून घेतोय आणि ह्याची गाबोळी पण म्हणजे आपल्याला पूर्ण काढता येईल. असा चिरून घेतला की हाताने ह्याला असं फ्लॅट करायचं. तुम्ही बघू शकता किती मोठी गाबोळी आहे ह्याची. आणि अलगद हाताने ह्याला आपण काढून घेणार आहोत, मोकळी करायची आहे. हे बघा कशी पूर्णच्या पूर्ण गाबोळी ही आपण काढून घेतली. आपल्या हातापेक्षा पण म्हणजे ह्या पामपेक्षा पण मोठी गाबोळी आहे ही. गाबोळी जर तुम्ही अशीच विकत घ्यायला गेलात तर हजार बाराशेला मिळते. आता ही साईडला ठेवते. ह्या गाबोळीचा पण मी वेगळा म्हणजे सेपरेट व्हिडिओ अपलोड करेल, फ्राय कशी करायची ती. आणि आता हा पाला आहे तो मी कापून घेते. हे बघा, असा पाला कापल्यामुळे तुम्हाला जास्त ना काटे नाही लागणार खाताना, कारण का हा पोटाचा भाग आहे ना, ह्याला सगळे काटे जातात. आणि जर तुम्ही गोल गोल कापलात म्हणजे अखंड असा ठेवून जर कापलात तर त्याला खूप काटे लागतात. आता ह्याचे आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे पीसेस आपण करून घेणार आहोत. पूर्ण पाला आपण हा कट करून घेतला. आता कालवणासाठी हे जी डोक्याची बाजू वगैरे असते ना आणि हा जो काटा असतो नाही का, त्या बाजू आहेत ते आपण कालवणासाठी वापरणार आहोत. ही जी शेपूट आहे वगैरे आणि ह्या ज्या लांबड्या तुकड्या आपल्या पडल्यात ना, ह्या आपण सर्व फ्राय करायसाठी यूज करणार आहोत. हे बघा, ह्या सगळ्या तुकड्या मी फ्राय करायसाठी ठेवल्यात. आणि ही जी गाबोळी आहे ही पण आपण फ्रायच करणार आहोत. ह्याची आहे ना ही पोटातली घाण आणि हे काढून घ्यायचं. ही बघा किती मोठी गाबोळी आहे ही. ही पण कशी फ्राय करायची हा व्हिडिओ मी वेगळा अपलोड करते, तुम्ही बघालच. मच्छी पण आपण स्वच्छ धुवून घेतली आणि हे पातेलं ठेवलंय गॅसवर गरम करत. ह्यात आपण दोन टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, आता फोडणीला आपण ह्या लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या घालणार आहोत. या मच्छीमध्ये आम्ही नॉर्मली कांदा यूज करत नाही. मिरची आणि लसूण तेलावर छान परतून घेतलाय. आता हळद, नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे हा यूज करणार आहोत. हळद आणि मसाला देखील आपण तेलावरच मिरचीसोबत परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या कालवणाला छान तरी येते. हळद आणि मसाला तेलावर परतून झाला की हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते ॲड करूया. ते देखील तेलावर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्यात पाणी यूज करणार आहोत. मी दोन ग्लास एवढं पाणी वापरणार आहे.
पाणी ॲड केल्यानंतर थोडंसं हे सार आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो चिंच आपण भिजत घातलेली त्याचा कोळ मी तयार करून घेतलेला तो ॲड करूया. नंतर चवीप्रमाणे मीठ आणि थोडी उकळी काढून घ्यायची आहे ह्या कालवणाला, नंतरच आपण मच्छी ॲड करणार आहोत. कालवणाच्या ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. आता एक एक करून हे पीसेस आपण ॲड करूया. आम्ही नॉर्मली मच्छीच्या कालवणात खूप सारं वाटण वगैरे घालत नाही, म्हणून अगदी सहा ते सात चमचेच मी वाटण यूज केलंय कालवणासाठी. मच्छी ॲड केल्यानंतर आपण थोडी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्या सारामध्ये ती व्यवस्थित मिक्स होईल. आणि लक्षात ठेवा, कधी कोणत्याही मच्छीचं कालवण करताना खूप त्याला हलवायचं नाही, म्हणजे त्या तुकड्या अगदी व्यवस्थितच राहतात जशाच्या तशा. आता झाकण देऊन एक आठ ते दहा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर हे कालवण आपण शिजवून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झाली आपण हे कालवण शिजवत ठेवलेलं. बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी व्यवस्थित आपलं हे कालवण रेडी झालंय. तुकड्या पण हे बघा कशा व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि एक छानशी हाय फ्लेमवर उकळी काढून आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत, कारण का कालवणाला छान उकळी आली आहे. आणि आता हे कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असं रेडी झालेलं आपलं हे पाल्या माशाचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करतोय. तुम्ही बघू शकता किती लांब लचक आणि मोठी तुकडी आहे ही. तुम्ही पण हे असंच आमच्या आगरी कोळी पद्धतीने हे पाल्या माशाचं कालवण ह्या पावसाळ्यात बनवू शकता आणि मला कमेंट करून सांगू शकता का हे कालवण तुम्ही आमच्या पद्धतीने बनवलंय तर हे कालवण कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेलं हे पाल्या माशाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.